सेलू शहरामध्ये बंद पडलेला जनावरांचा बाजार पुन्हा सुरू करण्याची मागणी स्थानिक व्यापाऱ्यांकडून करण्यात आली असून या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना व्यापाऱ्यांनी निवेदन दिलं आहे. मागील काही महिन्यापासून या ठिकाणचा जनावरांचा बाजार पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील शेतकरी, व्यापारी या ठिकाणी मोठ्या संख्येने आपली जनावरे आणि पशुधन घेऊन येतात, परंतु हा बाजार बंद पडल्यामुळे अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे आणि त्यामुळे हा बाजार लवकरात लवकर सुरू करण्यात यावा अशी मागणी व्यापाऱ्यांकडून करण्यात आली आहे. यावेळी शेख शफीक, शेख फारूक, शेख खुय्यम कुरेशी, शेख शिराजभाई, कलीमभाई बेलदार, मैदूभाई कुरेशी, असेफ कुरेशी, बुडन कुरेशी, इस्माईल कुरेशी, गणी कुरेशी, अश्रमभाई कुरेशी यांच्यासह इतर व्यापाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज माननीय उपजिल्हाधिकारी मॅडमपाशी आम्ही पूर्ण एक मुस्लिम समाज, व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग आणि पूर्ण बिरादरी, बाजारातले सामाजिक कार्यकर्ते सगळे मिळून मॅडमला निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. विषय असा आहे की बाजारात एक 50-60 वर्षापासून जनावराचा बाजार भरत होता. ते अतिक्रमण झाल्यामुळे एक 5 ते 6 वर्षात जनावरांचा बाजार पूर्णतः बंद झाला. त्या विषयाने संदर्भाने अतिक्रमण हटवण्यासाठी मॅडमला आज उपजिल्हे
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.